माझा मालक येडा आहे. अरे पण माझा मालक पक्का येडा आहे. The one and only Nitesh More from Chikhli. The band, Jai Ganesh Sound, 1990.
अरे तेरे को क्या लगा? अरे पिंटो के झटके, पिंटो के झटके, जो वो लगाने का ना तो ओरिजिनल लगा. अरे सबसे हटके. अरे नितेश मोरे के झटके. अरे स्वप्नात पण विचार नाही करणार असलो. झोपल्यानंतर फक्त एकच लक्षात ठेवणार, जय गणेश डिजिटल फ्रॉम चिखली.
अरे कसली आरची आणि कसला परशा, आता इथं फक्त विशाल ग्रुपची चर्चा. चला आता कोणा कोणाला आरची आणि परशा आवडते, हात वर, हात वरती. अरे थकायचं नाही, नाचायचं. अभी तो पार्टी शुरू हुई है. Come on, here we go.
अरे पांडू, आता कसं वाटतंय आणि कसं वाटतंय? होय? अरे मारल्यासारखं वाटतंय की नाही? चला पांडू, अरे किती गडोळाचं पाणी पिलं रे. अरे नुसती फालतूची वडभर, इकडं बघायचं इकडं. अनुभव आला, अनुभव. अरे घाबरू नको.
अरे पोलिसांनी बंद केलं म्हणून काय झालं? हिम्मत इथं अजून पण आहे. अरे ये पुढे वाटलं तर तुला दाखवतं काय ते.
अरे बाटलीत बाटली, काचेची बाटली, ओमकारची हवा बघून सगळ्यांची पाटली. आणि याचा त्याचा सामान गोळा करून साऊंड लावायचा कान में दम है तो बजा.
अरे बाबा, कसली आरची आणि कसला परशा, इथं फक्त छत्रपती प्रतिष्ठानची चर्चा.
याच्या एवढा डोंगर लावून आला, याचा त्याचा सामान घेऊन आला. चिंतामणी हे ते हे चिकरी बंगला. जिसमें दम होए बाजीराव सिंघम, जिसे कहते हैं Omkar डिजिटल. सबका डैडी, साउंड वाला का डैडी, डैडी बोले तो फादर, गॉड फादर योगेश कामठे बाबा.